आणि नागपूरमध्ये गटप्रवर्तक तसंच आशा सेविकांचं उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या विजयगड या बंगल्यासमोर आंदोलन सुरू आहे तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना आशा सेविकांना सात हजार रुपये तर गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मानधन वाढीचं आणि दोन हजार रुपये भाऊबीज देण्याचं आश्वासन मिळालेलं होतं त्याची पूर्तता करावी या संदर्भातला जी आर काढावा आणि अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी हे आंदोलन केलं जात आहे दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी याची सरकारला आठवण करून देण्यासाठी नागपूरमध्ये अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या शासकीय निवासस्थानासमोर अशा पद्धतीने आशा वर्कर आणि ज्या गटप्रवर्तक महिला आहेत त्यांचं आंदोलन सुरू आहे आम्ही खूप काही तुम्हाला मागत नाही आहो आम्हाला पोट भरले इतकंच तुम्हाला मागत आहोत तर त्या अजित दादांनी आमने यावे आणि आमच्याकडून दोन पाऊल तुम्ही मागे या दोन पाऊल आम्ही मागे येतो हे शब्द देत बोलत आहेत तर त्यांनी दखल घ्यावी आणि हे दोन पाऊल मागे पुढे हे काय करायचं आहे त्यांनी हे दखल घेऊन आशांच्या सामने येऊन आपला योग्य ये मार्ग काढावा आणि आमच्या आशांना मोकळे करून द्यावा गट प्रवर्तकांना मोकळे करून द्यावा अशी मी त्यांना विनंती करते या सरकारने जे आश्वासन दिलं होतं तेवीस दिवसाच्या संपानंतर माननीय आरोग्यमंत्री सावंत साहेब यांनी सांगितलं होतं की आम्ही दिवाळी बोनस त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट मध्ये या लोकांना समाविष्ट करू आणि सात आणि दहा हजार रुपये मानधनवाढ करू पण आता एकनाथ शिंदे स्वस्ता म्हणतात त्यांच्या पक्षाचे असूनसुद्धा की त्याला अधिकार नाही असं डिक्लेअर करायचा आणि या सरकारने जे आश्वासन ते पाळत नाही आहे आणि वारंवार सरकारच्या दारी जाऊन सरकार ते मान्य करत नाही आहे तेव्हा म्हणून आता आम्ही आजपासनं इथे माननीय अजित पवार हे अर्थमंत्री यांच्या घरासमोर बेमुदत दिवसरात्र आंदोलन आजपासून इथे सुरू केलेलं आहे त्यामुळे अजित पवार जे अर्थमंत्रीसुद्धा आहेत त्यांच्या या घरासमोर अशा पद्धतीने आशा वर्कर आणि गट प्रवर्तक ज्या काही महिला आहेत त्यांनी अनिश्चितकालीन आंदोलन सुरू केलेलं आहे आम्ही इथून आता उठणार नाही अशा पद्धतीचा एक थेट इशारा सरकारला हे आंदोलनकर्त्या महिला देत आहेत कॅमेरामॅन अतुल हिर्डेसह रजत वसिष्ठ एबीपी माझा नागपूर तर नागपूरमध्ये आशा सेविका आणि गटप्रवर्तकांचं आंदोलन सुरू आहे तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना ज्या घोषणा झालेल्या होत्या त्याची तातडीनं अंमलबजावणी व्हावी सरकारी पातळीवरती जी आर निघावा या मागणीसाठी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या नागपूरमधल्या शासकीय विजय निवासस्थानाच्या समोर विजयगड समोर हे आंदोलन सुरू आहे मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात अशी आशा सेविकांची मागणी आहे एबीपी मासा उघडा डोळे बघा नीट